चलो ओके.
हे बघा, आपण कुठे उभा आहेत? आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये. आता आऊसाहेबांच्या राजवाड्यामधून हा समोरचा दिसतो तो रायगड. बघा किती रायगड एकदम क्लिअर दिसत आहे. अजून थोडंसं धुका आहे, आता एकदम रायगड क्लिअर दिसतो.
बघ बघ.
असा रायगड तुम्ही आता वरती जर गेलेत रायगडला तर असा खालून रायगड तुम्हाला दिसणार नाही.
नाही.
क्लिअर दिसतोय. रायगडचे मेन दोन पॉईंट आहेत, एक टकमक टोक पॉईंट, एक हिरकणी बुरुज. तेही आऊसाहेबांच्या राजवाड्यातूनच पॉईंट तुम्हाला खालून क्लिअर दिसतील, वरती दिसणार नाही. पॉईंट वरती जाणार ना तुम्ही बघणार, पण असा क्लिअर दिसणार नाही. हा डाव्या साईडचा माझा जो पॉईंट दिसतोय बघा, अंगठ्यासारखा दिसतोय. हा इकडचा पाहू.
अंगठ्यासारखं दाखवतो.
अंगठ्यासारखा आहे ना?
अंगठ्यासारखं दाखवतो.
तो टकमक टोक पॉईंट.
टकमक टोक पॉईंट.
पण त्या पॉईंटचं नाव पूर्वी काय आहे? कडेलोट.
कडेलोट.
त्याला कडेलोट म्हणतात, पण आता सर्व सुशिक्षित आहेत म्हणून म्हणतात की टकमक टोक पॉईंट. तर तो टकमक टोक पॉईंट. आता तिसऱ्या नंबरचा पॉईंट जर बघितला तर तिथे थोडंसं धुका आले.
धोका.
हा तो हिरकणी बुरुज, तिथून हिरकणी खाली उतरली. तोपर्यंत आपण तिकडून येईपर्यंत पॉईंट मी तुम्हाला दाखवेन. इलेक्ट्रिकचा पोल आहे समोर, असा गोल राऊंड आहे, तो हिरकणी बुरुज. तिचं प्रॉपर गाव रोपवेच्या खाली आहे, ती हिरकणी तिथली. तर तिथून तिने प्रवेश खाली केला. तर हे पॉईंट आपल्याला खालूनही क्लिअर दिसते. तर आऊसाहेबांना ह्या पाचाडमध्ये आणण्याचं कारण त्यांना रायगडचा हवामान सण व्हायचा नाही, वयाचे मान झाले मग ते आजारी असायचे. म्हणून राजाने ह्या रायगडच्या समोर पाचाड म्हणून गाव आहे, ह्या पाचाड गावासमोर भव्य असा हा आऊसाहेबांचा राजवाडा आहे. आता राजवाडा म्हणतात, पण पूर्वी याला म्हणतात आऊसाहेबांचा कोट.
कोट.
म्हणले ना कोट.
आऊसाहेबांचा.
कोट म्हणजे तटबंदी.
तटबंदी.
ही समोरची दिसते ही तटबंदी, हा पाचाडचा कोट. तर पहिल्यांदा आऊसाहेबांच्या राजवाड्याची जी बांधणी केली वाड्याची, ही तटबंदी बांधल्याच्या नंतर प्रत्येकांचं वास्तव्य आतमध्ये बांधल्या गेले. आपल्या समोर हे वास्तव्य दिसते कोणाचं? आऊसाहेबांचं.
मुख्य महाल आहे का
मुख्य मुख्य महाल या ठिकाणी आऊसाहेब राहायचे.
लांबून दाखव जरा.
या ठिकाणी आऊसाहेब राहायचे.
दाखव.
वरती शेकर होती, काय सायवानी लाकडं.
सागवान आपला.
सागवानीची लाकडं होती आणि अशी कौलं होती बघा, अशीच घरं होती चार पाकी. उंची एवढीच होती, जास्त उंची नाही. तर वरती सायवानी लाकडं आणि कौलं होती. पण जसा रायगड जसा जालफोल केली इंग्रजांनी, तसा आऊसाहेबांचा वाडाही इंग्रजांनी जालफोल केला. वरचं शिल्लक काही राहिलं नाही. आपण म्हणतो आपल्या घराचा मजबूत पाया, म्हणून हा पाया शिल्लक राहिलेला आहे, मजबूत आहे ना. बघा कसा डिझाईन बाज आहे. तर हा आऊसाहेबांचं हे घर. महाराजांचे किती पत्न्या होत्या? 8.
8.
काही रायगडला होत्या, पण आईच्या सेवेसाठी एक होती. तिचं नाव काय? महाराजांची चौथी पत्नी, तिचं नाव पुतलाबाई. बरोबर. आपल्या समोर हा चौथरा दिसतोय. हा चौथरा दिसतोय, हा कोणाचा? तर पुतलाबाईचा.
महाराणी पुतळाबाईचा.
हा, पुतलाबाईचा. आईच्या सेवेला एक होती.
हे महल त्यांचं इथं होतं.
हा, येते होती. कंडिशन मी सांगितलं. तसंच ह्याचं कंडिशन भक्कम पाया म्हणून राहिलेला आहे.
तेच.
बरं, बाकीच्या आईच्या सेवेला लोक होते, त्यांचे चौतरे कुठे आहेत ते बघा. हे चौतरे दिसत आहेत ना ओपन?
ओपन.
हा, हे बाकीचे चौतरे आहेत ते आऊसाहेबांच्या सेवेला असणाऱ्या लोकांचे, हे सेवेकरांचे, हे एकूण 14 आहे.
सेवेकरांचे.
हा, बाकी रायगडला असं भव्य असं सिंहासन आहे. तर इथे शिवकालामधल्या दोन विहिरी आहेत, त्या विहिरीचं नाव एकदम प्रसिद्ध आहे. तुम्ही रायगडला गेल्याच्या नंतर एक माहितीचे पुस्तक घ्या, त्या पुस्तकामध्ये ह्या दोन विहिरींचा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. तर तिचं नाव आहे तक्याची विहीर. तक्याच्या विहिरीवरती महाराजांचं सिंहासन कोरलेलं आहे.
आता हे पाचाडचे जे आऊसाहेबांचा काय म्हणला त्याला, वाडा म्हणण्यापेक्षा काय म्हणतात?
कोट.
कोट.
कोट, राजवाडा म्हणतात.
आऊसाहेबाचा कोट आहे. तर ह्याचं क्षेत्रफळ किती असणार अंदाज?
हे क्षेत्रफळ एकूण मी सांगणारच होतो. तिकडून आल्याच्या नंतर लास्ट आपल्याला समारोप इथे करायचा. 9.5 एकरचा हा परिसर आहे.
कोटाच्या मध्ये.
संपूर्ण.
9.5 एकरचा हा तटबंदी आणि त्याच्यामध्ये आऊसाहेबाचा वाडा आहे.
9.5 परिसर आहे.
म्हणजे एक वाडा म्हणल्यानंतर आपल्या कल्पना छोट्या वाड्याची होती, परंतु खूप भव्य असा वाडा छत्रपती शिवाजी महाराजांनी आई मातोश्री जिजामातांसाठी बांधलेला होता.
वाडा आहे. आता आपण पुढे निघूया महाराजांचं बसण्याचं ठिकाण. चला.
ठीक आहे.